या कवडीमध्ये माता लक्ष्मीची जादू आहे, माता लक्ष्मीची पावर आहे. ही kavadi जर तुमच्या घरामध्ये ठेवली, तुम्ही हिचा उपाय जर केला तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमचं चांगलं होईल. तुम्हाला पैशाचे मार्ग सापडतील, तुमच्या घराकडे येणारे पैशाचे दरवाजे सगळे खुले होतील. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण ह्या जशा मूलभूत गरजा आहेत, या मूलभूत गरजा पूर्ण करण्याकरिता पैशाची आवश्यकता असते. आणि म्हणून माणूस रात्रंदिवस कष्ट करतो, रात्रंदिवस काम करतो आणि पैसा मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. कारण त्याला माहीत आहे पैशामुळे या मानवी आयुष्याच्या सगळ्या गरजा पूर्ण होतात. म्हणून या जगातला प्रत्येक माणूस पैशाच्या मागं आहे. पैसा हा कलियुगातला देव आहे. लोक म्हणतात की पैशाला काय करायचं, परंतु लक्षात ठेवा मंडळी, पैशाला काही करायचं नाही, परंतु पैशामुळे सगळं काही होत असतं. म्हणून पैशाला कलियुगातला देव म्हणलेलं आहे. लहान लेकरापासून तर वृद्ध म्हाताऱ्यापर्यंत पैसा हा सगळ्यांनाच आवडतो. म्हणून पैसा हा सध्या सगळ्यांचा आवडता विषय आहे. मंडळी, या पैशाला मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस प्रयत्न करतात, कष्ट करतात, 12-12 घंटे काम करतात, परंतु सगळ्यांना काय पैसा मिळत नाही. याचं कारण आहे सगळ्यांच्या नशिबात नसतं. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अन्न धन मान येतो प्रारब्ध अधीन. म्हणजे काय, माणसाकडे जे धन येतं ते प्रारब्धाच्या हातात असतं, नशिबाच्या हातात असतं. त्याच्यामुळे तुमचे प्रयत्न, तुमचे कष्ट आणि त्याला नशिबाची जोड असल्यावर नक्कीच माणसाला पैसा मिळतो. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पैसा मिळवण्यासाठी आणि श्रीमंत होण्यासाठी एक सोपा राजमार्ग उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुम्ही काही दिवसातच श्रीमंत होताल आणि श्रीमंताच्या यादीमध्ये जाऊन तुमच्या भावभावकीपेक्षा, तुमच्या घरातल्या माणसापेक्षा श्रीमंत असणार आणि तुमच्याकडे मुबलक प्रमाणात पैसा असणार. आणि त्या पैशामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलू शकता, तुमच्या मुलामुलींची लग्न करू शकता, तुमच्या ज्या जीवनातल्या महत्त्वाच्या गरजा आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता. परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला पैसा पाहिजे आणि तो पैसा मिळवण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि मंडळी, मी तुम्हाला उपाय सांगणार आहे या कवडीचा. ही kavadi तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. या कवडीचा उपाय तुम्हाला करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा, सोपा, सटीक आहे, कुठलाही खर्च लागत नाही, फक्त उपाय करणं काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये पैशासाठी लोक रात्रंदिवस धावपळ करतात. त्या पैशाला मिळवण्यासाठीच मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. तो उपाय मी या कवडीच्या माध्यमातून सांगणार आहे. ही kavadi आहे बघा, या कवडीचा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सगळ्यात अगोदर आपण या कवडीचा इतिहास जाणून घेऊया. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता ही kavadi. ही kavadi जी आहे ना, ही kavadi समुद्रातून तयार झालेली आहे. या कवडीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे आणि ही kavadi बनवण्यासाठी कुठला कारखाना नाही, कुठली यंत्रणा नाही किंवा कुठली कंपनी किंवा कुठली फॅक्टरी नाही. ही kavadi निसर्गतः समुद्रातून तयार होत असते आणि म्हणून या कवडीचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर ही kavadi जी आहे ना मंडळी, ही kavadi तुम्हाला कुठेही मिळेल. देवीची जी 3.5 शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी कुठेही जा, तुम्हाला ती kavadi पाहायला मिळेल. तर या कवडीचा काय उपयोग होतो माहिती आहे का? पूर्वीच्या काळामध्ये लोकांकडे चलन व्यवस्थेसाठी पैसा नव्हता, तर या कवडीचा वापर करत होते. कवडीच्या माध्यमातून लोकांची देवाणघेवाण होत होती, व्यवहार होत होते आणि अनेक प्रकारच्या कवड्याच्या माध्यमातून ते व्यवहार त्यांचे सिद्धीला जात होते. या कवडीचं महत्त्व असं आहे मंडळी, काही काही लोक काय म्हणतात, काय त्या माणसाला कवडीची किंमत नाही हो. म्हणजे काय, kavadi ही पूर्वीच्या काळात चलन व्यवस्थेचा प्रकार होता. आता जशी पैशाला किंमत आहे तशी पूर्वीच्या काळात कवडीला किंमत होती. आता ही kavadi काळानुसार नामनिशेष होत चाललेली आहे. म्हणूनच काळानुसार ही kavadi आपण वापरली पाहिजे, या कवडीचे फायदे घेतले पाहिजे. तर मंडळी, ही kavadi अत्यंत महत्त्वाची आहे. जसं लोखंडाला चुंबक जसं लोखंडाला आकर्षित करतं, तसं kavadi पैशाला आकर्षित करत असते. मंडळी, या कवडीमध्ये जाशी शक्ती जादू कशामुळे तुम्हाला माहिती आहे हे बी तुम्हाला सांगणार आहे. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आणि शेवटला मी तुम्हाला उपाय सुद्धा सांगणार आहे या कवडीचा, की काय उपाय करायचा आणि या उपायाने कसं तुम्हाला पैसा मिळेल, कशी संपत्ती तुमच्या घराकडे आकर्षित होईल, तुम्ही कसं श्रीमंत होताल. तर मंडळी काय झालं बघा, या कवडीकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं केंद्र आहे, पैसा आकर्षित करण्याचं केंद्र आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला माहिती आहे, धनाची देवता माता लक्ष्मी आहे. या माता लक्ष्मीची उत्पत्ती कुठून झाली माहिती आहे का? माता लक्ष्मीची निर्मिती ही समुद्राच्या माध्यमातून झाली आणि म्हणून समुद्रातून माता लक्ष्मीची जर निर्मिती असेल तर या कवडीची सुद्धा निर्मिती समुद्रातूनच आहे. म्हणजे माता लक्ष्मीचे वडील कोण? समुद्र. कवडीचे वडील कोण? समुद्र. म्हणजे माता लक्ष्मीची लाडकी बहीण, काय म्हणतो मी लक्षात घ्या, लाडकी बहीण ही kavadi आहे आणि या कवडीला माता लक्ष्मीचं लाडक्या बहिणीचं स्वरूप मिळालेलं आहे. म्हणून या कवडीमध्ये आता ही माझ्या हातामध्ये जी आहे ही बघून घ्या स्क्रीनवर, लक्ष्मी kavadi आहे. ही kavadi माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, लक्ष्मी kavadi म्हणतात. कवड्यांचे अनेक प्रकार आहेत. तर या अशा पद्धतीची kavadi असते, हिच्यामध्ये धनलक्ष्मी आकर्षित करण्याची क्षमता असते. या कवडीमध्ये माता लक्ष्मीची जादू आहे, माता लक्ष्मीची पावर आहे. ही kavadi जर तुमच्या घरामध्ये ठेवली, तुम्ही हिचा उपाय जर केला तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमचं चांगलं होईल, तुम्हाला पैशाचे मार्ग सापडतील, तुमच्या घराकडे येणारे पैशाचे दरवाजे सगळे खुले होतील. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर मंडळी काय उपाय करायचा, ही kavadi Lakshmi kavadi आहे बघा, बघून घ्या. ही kavadi तुम्हाला बाजारातून घरी आणायची. आता तुम्हाला ही kavadi सहसा कुठेही मिळते, जवळपास देवीची जी मंदिरं आहेत, तुळजापूर असेल, माहूर असेल, सप्तशृंगी असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या ठिकाणी ही kavadi तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही त्या ठिकाणाहून kavadi आणायची आणि उपाय काय करायचा, अगदी साधा सोपा आहे, लक्ष देऊन ऐका. हे kavadi आणल्यावर काय करायचं, संध्याकाळी आपल्या घरी हळदीचं त्या ठिकाणी दूध घ्यायचं, दूध घ्यायचं गाईचं, आणि त्या गाईच्या दुधात हळद टाकायची आणि त्या हळदीला ते दूध त्या ठिकाणी मिक्स करायचं आणि त्या हळद मिश्रित दुधामध्ये ही 4 ते 5 कवड्या, किती 5 कवड्या त्या दुधामध्ये रात्रभर भिजवत ठेवायच्या आणि सकाळी उठल्या उठल्याबरोबर त्या कवड्याला स्वच्छ त्या ठिकाणी पाण्यानं धुवायचं, पुसायचं, त्याची पूजा अर्चा करायची, त्याचं कुंकुम तिलार्चन करायचं आणि माता लक्ष्मीच्या नावाचा जयघोष करून त्या ठिकाणी ही kavadi पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या. 5 कवड्या बरं का, लक्षात घ्या, या 5 कवड्या पिवळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या. ज्यांना गुरुचा दोष असेल त्यांनी पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधा, ज्यांना मंगळाचा दोष असेल त्याने लाल रंगाच्या कपड्यात बांधा आणि ज्यांना शनीचा दोष असेल त्यांना काळ्या रंगाच्या कपड्यात बांधा. परंतु या 5 कवड्या त्या ठिकाणी कपड्यात बांधायच्या आणि बांधून तुमच्या घरामध्ये जी तिजोरी आहे, तुम्ही जिथे पैसा ठेवता, ज्या ठिकाणी तुम्ही संपत्ती ठेवता, नोटा ठेवता, त्या तिजोरीमध्ये या 5 कवड्याच्या मणी त्या ठिकाणी त्या कपड्यामध्ये बांधून ठेवून द्या. साधा सोपा उपाय. आणि हे जर तुम्ही केलं ना तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा आकर्षित होईल, पैसा तुमच्या घराकडे येईल. हे ग्रॅव्हिटी आहे बघा, या ग्रॅव्हिटीचं सूत्रच हे की जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करतं तसं ही kavadi पैशाला आकर्षित करत असते. आणि जर तुमच्या घराला काही नजर दोष असेल, काही बाधा असेल तर ही kavadi त्या ठिकाणी कपड्यात बांधून तुमच्या घराच्या दरवाजाला सुद्धा तुम्ही बांधू शकता. अगदी साधा सटीक सोपा उपाय आहे, तुम्ही आवर्जून करून पहा, तुम्हाला याचा फायदा 100% होईल. आणि मंडळी, याचा फायदा जर तुम्हाला झाला असेल ना तर नक्की आम्हाला कमेंट माध्यमातून कळवा आणि या kavadiचा उपाय करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून आभारी आहे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही दररोज नवनवीन प्रतिसाद देत असतात. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल मी तुमचा खरंच मनापासून आभारी आहे. हा उपाय करा, या उपायाने तुम्ही श्रीमंत होताल. हा उपाय छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, हा उपाय मनोज जरांगे पाटलांनी केला, हा उपाय तानाजी मालुसरेने केला, हा उपाय छत्रपती संभाजी महाराजांनी केला. अशा अनेक प्रकारचे दाखले आपल्याला इतिहासामध्ये मिळतात. म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून करा. रामकृष्ण हरी.